News today twenty फोरनं बातमी प्रसारित करताच नांदेड जिल्ह्यातील हिमायतनगर मधील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा उखळवाडी येथील शिक्षकांवर कारवाई करण्यात आली आहे. हिमायतनगर तालुक्यातील आदिवासी बहुल भाग असलेल्या ग्रामपंचायत दुधड वाळकेवाडी अंतर्गत येणाऱ्या जिल्हा परिषद शाळा उखळवाडी येथे शिक्षक शाळेच्या वेळेत अनुपस्थित राहून शाळेला बंद कुलूप दिसलं होतं. याबाबत दोन दिवसांपूर्वी ग्रामस्थांच्या तक्रारीनुसार याबाबत news today twenty फोरच्या माध्यमातून बातमी प्रसारित करत हा प्रकार प्रशासनाच्या निदर्शनास आणून देण्यात आला. त्यावर प्रशासनाने बातमीची तात्काळ दखल घेत गटशिक्षण अधिकारी यांनी संबंधित केंद्र प्रमुख गणेश कोकुलवार यांना चौकशीचे आदेश दिले. त्या अनुषंगाने शालेय व्यवस्थापन समिती आणि ग्रामस्थांच्या समक्ष केंद्रप्रमुख कोकुलवार यांनी नागरिकांच्या तक्रारी ऐकून घेत त्यांच्या समस्यांना प्राधान्य देत जिल्हा परिषद शाळा उखळवाडी येथील मुख्याध्यापक सातलवार यांची बदली करण्यात आली. यावेळी उपस्थित शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष शिवाजी ढोले, अशोक भुसारे, पोलीस पाटील परमेश्वर बुरकुल, मारुती धुमाळे, नेमाजी धुमाळे, आशिष धुमाळे, यशवंत गोरे, ज्ञानेश्वर बेले, तुकाराम बेले, बालाजी नाईक आणि उखळवाडीचे ग्रामस्थ उपस्थित होते. प्रतिनिधी Shankar Barde, news today twenty four, Himayatnagar, Nanded.